ये मालिक बैठे हैं रियासत में, एक स्टेट की गवर्नमेंट है, अवाम की गवर्नमेंट है, मगर मालिक जो है वो बैठा है लेफ्टिनेंट गवर्नर, वो मालिक है पुलिस वालों का।
आवाज कई बार के आप मुख्यमंत्री हैं, आपको अंदर नहीं आने दे रहे, मिलने नहीं दे रहे।
देशामध्ये लोकशाहीचा दिखावा करत प्रत्यक्षात लोकशाहीची हत्या दिवसाढवळ्या कशी केली जाते याचं याच्यापेक्षा दुसरं भयानक उदाहरण सापडणार नाही. म्हणजे ही दृश्य बघताना तुम्हाला विश्वास बसत नाही. जम्मू काश्मीरमध्ये आम आदमी पक्षाचे विद्यमान खासदार आपल्या अटक झालेल्या एका आमदाराला भेटायला गेलेले आहेत. केवळ भेटायला जाणं याच्यामध्ये काही गुन्हा आहे का? पण तरी देखील या खासदारांना नजरकैदेत ठेवलं जातं. इतकंच काय, या खासदारांना राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटू दिलं जात नाही आणि मुख्यमंत्री सुद्धा या सगळ्या प्रकारामुळं हतबल होऊन शेवटी माघारी जातात. हो, राज्याचे मुख्यमंत्री जे खरं तर प्रशासनाचे प्रमुख आहेत त्यांच्या हातामध्ये सुद्धा काही उरलेलं आहे की नाही असा प्रश्न पडावा अशी ही धक्कादायक स्थिती आहे. घटना खूप गंभीर आहे आणि याच्यामध्ये जम्मू काश्मीरमधल्या पब्लिक सेफ्टी ॲक्टचा सुद्धा काही रेफरन्स आहे. आपल्याकडे सध्या जनसुरक्षा विधेयकावरून बरंच वादंग चालू आहे. तशाच पद्धतीचा पण थोडासा अजून कडक कायदा जम्मू काश्मीरमध्ये 1978 पासून आहे आणि त्या कायद्याचा वापर एका आमदाराला त्यानं केवळ एका सरकारी अधिकाऱ्याशी उद्धट वर्तन केलं म्हणून त्याच्या विरोधात केला जातोय. आता इतका कडक कायदा आहे हा की आम आदमी पक्षाचे मेहराज मलिक नावाचे जे आमदार आहेत त्यांना विदाऊट ट्रायल, कुठलाही खटला दाखल न करता देखील 1 वर्ष कोठडीमध्ये राहावं लागणार आहे. ही परिस्थिती एका लोकप्रतिनिधीची, आमदाराची आहे आणि हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे, किती गंभीर आहे हे आपण डिटेलमध्ये समजून घेऊच, पण त्याच्या आधी हा व्हिडिओ बघा. म्हणजे विश्वास बसत नाही, देशाच्या संसदेमधला एक खासदार कशा पद्धतीनं गेटवरती अडवला गेलेला आहे. पोलीस साधं गेट सुद्धा उघडत नाहीत, त्यांना राज्याच्या एका माजी मुख्यमंत्र्यासोबत फारुख अब्दुल्लांसोबत बोलू पण देत नाहीत. इतकी दहशत आणि इतकी लोकशाहीची हत्या जी आहे ती काश्मीरमध्ये दिवसाढवळ्या घडतीये. बघा तुम्ही कशा पद्धतीनं आम आदमी पक्षाचे खासदार संजय सिंग फारुख अब्दुल्ला यांना भेटायचा प्रयत्न करत होते, पण त्यांना अजिबात भेटू दिलं गेलं नव्हतं. व्हिडिओ
जी
खंडन कर रहे हैं, कॉन्स्टिट्यूशन का खंडन कर रहे हैं, आप देख रहे हो।
जी।
इनका मैं सलाम ही करना चाहता था, मगर ये सलाम करने भी नहीं दिया।
मिलने नहीं दे रहे हैं, निकलने नहीं दे रहे हैं, जो इनसे बन पा रहा कर रहे हैं।
देखिए ये हाल देखिए, ये मालिक बैठे हैं।
पुलिस दरवाज।
रियासत में एक स्टेट की गवर्नमेंट है, अवाम की गवर्नमेंट है, मगर मालिक जो है वो बैठा है लेफ्टिनेंट गवर्नर, वो मालिक है पुलिस वालों का।
आवाज कई बार के आप मुख्यमंत्री हैं, आपको अंदर नहीं आने दे रहे हैं, मिलने नहीं दे रहे हैं।
ये हाल देखो, ये मुल्क को पता लगना चाहिए कि एक इंसान कॉन्स्टिट्यूशन के अंदर बात करना चाहता है, कोई पत्थरबाजी नहीं करना चाहता, गोली मारनी नहीं चाहता।
आप मिलने क्यों नहीं दे रहे हैं भाई?
नहीं जा रहे। ये हाल देखो, ये हाल है,
कौन सा अपराध है? वो मेंबर ऑफ पार्लियामेंट है, इस राज्य के कई बार मुख्यमंत्री रह चुके हैं, मैं मेंबर ऑफ पार्लियामेंट हूँ, आप मिलने क्यों नहीं दे रहे हैं?
ये हाल।
इसमें कौन सी ऐसी बात
हमने कौन सा यार हमला करना है,
है? इसमें कौन सी ऐसी बात है
हमने कौन सा करना है हमला?
भाई? मिलने में क्या बुराई है?
मैं खैर खैरियत पूछनी है, कोई मैंने लालच करनी नहीं है। तो पूछने आया हूँ क्या हाल है। आप इतना भी नहीं इजाजत देते कि मैं इसका हाल पूछूं।
चेयर मंगा।
मेरा दोस्त रहा है पार्लियामेंट में इतने साल। चलिए, ये आपका तो है नहीं, ये कसूर आपका है, ये तो रियासत के लेफ्टिनेंट गवर्नर का कसूर है।
एक मिनट रुकियो, एक मिनट रुकियो,
चलिए, अल्लाह हाफिज़।
डॉक्टर साहब, एक सेकंड, डॉक्टर साहब,
अच्छा संजय, खुदा हाफिज़।
एक मिनट, एक मिनट, एक मिनट रुकियो। तो ये क्या परेशानी, मुलाकात तो करने दीजिए।
बहुत जनाब, लेफ्टिनेंट गवर्नर के ऑर्डर ऐसे हैं, मालिक वो बैठा हुआ है, हुकूमत हमारी है, मालिक वो है। ये देख लीजिए, ये है इस रियासत।
आम आदमी पक्षाचे मेहराज मलिक हे 37 वर्षांचे आमदार आहेत. आम आदमी पक्षाचा हा पहिला आमदार जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेत निवडून आलेला आहे आणि लोकांच्या प्रश्नावरती सातत्यानं ते आवाज उठवत असतात, आक्रमक असतात. त्यांची स्टाईल थोडीशी थेट भिडण्याची आहे आणि म्हणून ते अनेकदा वादात देखील असतात. आता त्यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालाय तो गुन्हा खरं तर म्हणजे सरकारी कामात अडथळा आणलाय म्हणून एखादं त्यांना कलम लावता येऊ शकलं असतं, त्याच्यामध्ये काय हरकत नाही, समजा जर त्यांनी काही चुकीची गोष्ट केलेली आहे तर. पण इथं थेट पब्लिक सेफ्टी ॲक्ट लावला जातोय, ज्याच्या अंतर्गत तुम्हाला 1 वर्ष खटला सुद्धा दाखल करायची गरज नाही. म्हणजे पब्लिक ऑर्डरला धोका झाल्यानंतर जो कायदा वापरायचा असतो तो तुम्ही अशा सरधोपटपणे एका लोकप्रतिनिधीच्या विरोधात वापरतायत, इथं प्रॉब्लेम आहे. आणि आपल्याकडे सुद्धा जनसुरक्षा विधेयकाची जी भीती दाखवली जाते ती अशाच गोष्टीमुळं आहे की जो कायदा पब्लिक ऑर्डरसाठी आहे, मोठ्या प्रमाणामध्ये काही राजसत्तेच्या विरोधातली काही तत्व काम करत असतील तर त्यांना रोखण्यासाठी आहे. तो कधी कधी विरोधी आवाज दाबवण्यासाठी कसा वापरला जाऊ शकतो याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. आणि आम आदमी पक्षाचे खासदार संजय सिंग तिथं केवळ त्यांना भेटायला गेलेले होते. 8 सप्टेंबरला सोमवारी त्यांच्या विरोधात, मेहराज मलिक यांच्या विरोधात एक गुन्हा दाखल करण्यात आला आणि तो थेट पब्लिक सेफ्टी ॲक्टच्या अंतर्गत. त्याच्यानंतर ते तिथं पोहोचलेले होते, पण त्यांना पोलीस साधा गेट देखील उघडत नव्हते.
क्या दिक्कत क्या है?
अरे एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड,
एक सेकंड खोलिए,
बात तो करोगे?
बात करनी है जी जी, बात करनी है।
ब्रदर। ए तेज करो दरवाज खोलित करो का खोलिए।
क्या हुआ?
अरे खोलिए तो सही, बात तो कीजिए।
खोलिए, बात करनी है जनाब।
अरे बात कीजिए भाई, अरे बात तो करेंगे ना आप लोग, बात तो करेंगे ना, उन्हें बुलाइए ना, बात करेंगे।
तल कत करियो तो जनाब, खोलो दरवाज
उन्हीं को अंदर बुलाइए एटलीस्ट।
जनाब।
अरे बात तो करेंगे ना आप अंदर आके बात कीजिए ना।
आप ही अंदर आइए, या हमें बाहर आने दीजिए या आप अंदर आइए।
ब्रदर या दियो अस कत करने खतर ओतन या यियो तुम, अस करो तोह सत कत।
नहीं, यहाँ जो भी सिक्योरिटी इंचार्ज है, जो भी जिसकी भी ड्यूटी है, उसे आके बात करनी चाहिए ना। राज्यसभा सांसद है, दिल्ली से आए संजय सिंह जी, मैं आया हूँ यहाँ पे प्रभारी हूँ आम आदमी पार्टी का, तो बात तो कीजिए। बाहर जाना है हम लोगों ने, प्रेस कॉन्फ्रेंस है हमारी, 11 बजे का टाइम था, हमारी प्रेस कॉन्फ्रेंस है प्रेस क्लब में।
जनाब खोलिए
जरा खोलना है भाई।
खोलियो हज दरवाज जनाब, है ؤنِو حظ یِم تۄہہِ सिक्योरिटी हेड छो।
जनाब, दरवाजा तो खोलिए।
अरे जो भी इंचार्ज है आके बात तो कीजिए कम से कम।
कम से कम हमें बाहर तो आने दीजिए, बात कीजिए हमारे साथ।
है तुम ने छो ओर जवाब त दिवान जनाब।
एक जना आप अंदर आ जाओ अगर हमें बाहर नहीं बुला रहे हो तो, या मीडिया को यहाँ आने दीजिए,
तो आप ही अंदर आ
आप
यहाँ प्रेस
जाओ, आप ही अंदर आ जाओ,
उनको अंदर आने दो,
कॉन्फ्रेंस कर देंगे। आप आ जाओ अंदर, आप अंदर
आइए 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 जनाब, आप ही अंदर आइए,
ؤلِو अति तुही अंदर,
आ जाओ,
हम पीछे हट जाते हैं।
करने के लिए। अगर हम बाहर नहीं जाएंगे तो आप ही आ जाओ अंदर,
चलो अंदर आने दो उनको,
आप आ जाओ अंदर,
ؤلِو حظ, ؤلِو حظ तुही
आप एक जना कोई भी अंदर आ जाओ, जो भी सिक्योरिटी इंचार्ज है अंदर आ जाओ आप।
या हमें बाहर जाने दो या खुद ही अंदर आ जाओ।
आने दो उनको, आने दो।
आइए आइए जनाब,
आइए आइए।
जनाब।
तो आप इस वक्त देख सकते हैं हालत की हम लोग यहाँ श्रीनगर में हैं मौजूद और लोकतंत्र के अंदर हक के लिए आवाज उठाना ये हमारा संवैधानिक अधिकार है, लोकतांत्रिक अधिकार है। और आज मेहराज मलिक के गिरफ्तारी के खिलाफ आंदोलन था, प्रेस कॉन्फ्रेंस थी, लेकिन तानाशाही का आलम यह है कि आप देख सकते हैं कि गेट पे पुलिस लगी हुई है, पूरा इसको छावनी बना के रखा हुआ है, किसी को बाहर जाने की इजाजत नहीं है, प्रेस कॉन्फ्रेंस करने की इजाजत नहीं है, किसी को भी बताने को भी तैयार नहीं है कि किस वजह से रोका गया है, क्यों यहाँ पे रोका गया है। मुझे इमरान हुसैन जो यहाँ के प्रभारी हैं, हमारे पूर्व मंत्री हैं, एमएलए हैं, तो ये एक आप देख सकते हैं कि किस प्रकार की तानाशाही चल रही है कि प्रशासन ये तक बताने के लिए तैयार नहीं है कि क्यों, किस वजह से हमें रोका गया है। क्या आंदोलन करना जुर्म है? क्या लोकतंत्र में प्रेस कॉन्फ्रेंस करना जुर्म है? क्या लोकतंत्र के अंदर एक अवैध गिरफ्तारी के खिलाफ आवाज उठाना जुर्म है? और तानाशाही का आलम यह कि एक राज्यसभा सांसद को ये लोग बताने को तैयार नहीं है कि क्यों यहां रोका गया है।
आता अशा पद्धतीनं कायदा वापरण्याबद्दल सुप्रीम कोर्टानं अनेकदा सरकारला फटकारलेलं आहे, पण तरीसुद्धा सरकारची ही हिंमत होते. राज्याचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला सुद्धा हतबल आहेत. याचं कारण आहे जम्मू काश्मीरचं जे लॉ अँड ऑर्डर आहे, पोलीस खातं हे राज्य सरकारच्या नव्हे तर केंद्र सरकारच्या अधीन आहे, कारण ती आता केंद्रशासित प्रदेश म्हणून घोषित झालेली राज्याची सगळी घटना आहे आणि त्यामुळं अमित शहांच्या गृहमंत्रालयानं केलेली ही कारवाई आहे, हे नीट लक्षात घ्या. आता एक आमदार जनतेच्या प्रश्नांवरती काहीतरी आवाज उठवतोय, तिथलं एक लोकल हॉस्पिटल एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी हलवायचंय, त्या गोष्टीला त्यांना विरोध केलेला होता. डेप्युटी कमिशनरच्या विरोधात त्यांना काहीतरी त्यावेळी उद्गार काढले, याचा राग मनात धरून ही कारवाई करण्यात आलेली आहे. आपल्याकडं 4-5 दिवसापूर्वीचं उदाहरण आहे, अजित पवार थेटपणे फोनवरती धमकी देत आहेत एका पोलीस अधिकाऱ्याला, IPS महिला अधिकाऱ्याला सांगतायत, तुम्हारी इतनी डेअरिंग कैसी हुई. त्यांच्यावरती कुठली कारवाई झाली आहे? नाही. पण इथं विरोधी पक्षाचा आमदार आहे, इथं काश्मीर आहे, इथं सत्ता आपल्या हातात आहे, म्हणून ती अशा पद्धतीनं वापरली जाते. आणि कलम 370 हटवल्यानंतर जे सांगितलं जात होतं की काश्मीरमध्ये आता शांतता प्रस्थापित झालेली आहे, सगळं सुरळीत व्हायला लागलेलं आहे, त्यावेळी हे अशा पद्धतीचं चित्र म्हणजे दडपशाहीनं कारवाया करून शांततेचा देखावा तुम्ही निर्माण करू शकत नाही, त्याला शांतता म्हणत नाहीत. आणि ही गोष्ट याच्या आधी सुद्धा पहलगाम हल्ल्यानंतर स्पष्ट झालेली आहे. तुम्ही जे सांगत होतात की लॉ अँड ऑर्डर आता सुरळीत झालेली आहे, दहशतवाद आता तिथं नावाला उरलेला नाहीये, पण तरीसुद्धा या सगळ्या घटना झाल्या आणि आता सुद्धा या प्रकरणामध्ये तेच चित्र दिसतंय. संजय सिंग यांनी या सगळ्या प्रकरणानंतर थेट माध्यमांशी बोलताना काय प्रतिक्रिया दिली आहे ते देखील ऐका.
इस वक्त मैं श्रीनगर के गेस्ट हाउस में हूं और सुबह से मुझे हाउस अरेस्ट करके रखा गया है। मुझे वजह भी नहीं बताई जा रही है कि किस वजह से यहाँ पे मुझे हाउस अरेस्ट करके रखा है। मुझे प्रेस कॉन्फ्रेंस करनी थी जहाँ पर मेहराज मलिक की गिरफ्तारी को लेके कुछ सवाल थे प्रशासन से, वो सवाल उठाता मैं। एक धरना था जो शांतिपूर्ण तरीके से हमारे साथी धरना देना चाहते थे, उस धरने में मुझे शामिल होना था। मुझे सुबह से रोक दिया गया, वहां जाने से मना किया गया। और जब मैंने ये कहा कि ठीक है धरने पर मत जाने दीजिए, मुझे कम से कम प्रेस कॉन्फ्रेंस करने दीजिए, अपनी बात कहने दीजिए, उसकी भी इजाजत नहीं दी गई। अभी यहां पर इस राज्य के कई बार मुख्यमंत्री रह चुके फारूक अब्दुल्ला साहब वो आए हुए थे, जिनके बेटे खुद राज्य के मुख्यमंत्री हैं, और उनसे भी मिलने नहीं दिया गया। उनको खबर मिली कि मुझे हाउस अरेस्ट करके रखा गया है, वो यहां पे आए, उनको भी नहीं मिलने दिया गया। ये एक प्रकार से आम आदमी पार्टी को इस तरह से टारगेट करना भारतीय जनता पार्टी के द्वारा और केंद्र की सरकार के द्वारा, प्रधानमंत्री जी के द्वारा, ये एक बहुत ही गलत कार्रवाई है और डेमोक्रेसी को कुचलने की कार्रवाई है। मैं इतनी बात कहना चाहता हूं कि आपके इन कार्रवाइयों से हम लोग रुकने वाले नहीं हैं। अरविंद केजरीवाल जी ने मुझे और हमारे प्रभारी इमरान हुसैन जी को यहाँ पे कल भेजा। हम लोग यहाँ पे आए, जम्मू में हमने प्रेस कॉन्फ्रेंस की, वहाँ पे धरना था, उसमें भी शामिल हुए। आगे भी और प्रोटेस्ट होगा। लोकतंत्र में हमारी जिम्मेदारी है जनता के मुद्दों को उठाना, जनता की आवाज को उठाना। तो अगर एक विधायक अपने क्षेत्र के लिए अस्पताल मांग रहा था, उसके ऊपर आप पीएसए लगा के जेल में उसको डालेंगे तो उसका मुद्दा पूरी पार्टी उठाएगी। तो इसलिए हम लोग यहाँ पे आए हैं और जो भी लड़ाई लड़नी होगी सड़क पे, सदन में, सुप्रीम कोर्ट तक, उसके लिए हम लोग तैयार हैं।
त्यामुळं दिवसाढवळ्या कायद्याची अशी पायमल्ली केली जाते आणि खासदारांच्या वरती, आमदारांच्या वरती, माजी मुख्यमंत्र्यांच्या वरती अशी वेळ येते. जेव्हा तुम्ही कायदा स्वतःच्या मालकीचा असल्याप्रमाणे वापरायला लागता, त्याच्यामध्ये काही न्यायतत्व आहेत की नाही त्याचा विचार करत नाही, तेव्हा कशा पद्धतीनं अराजक निर्माण होतं हे आपण बाजूच्या देशामध्ये बघतोय. आणि अशा वेळी जम्मू काश्मीरमधली ही दृश्य जी आहेत ती खूप धक्कादायक आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा जनसुरक्षा विधेयकाबद्दल आपण बोलतोय, तशाच पद्धतीनं पब्लिक सेफ्टी ॲक्ट जो अधिकार देतो सरकारला की जर काही तत्व पब्लिक ऑर्डरमध्ये बाधा आणत असतील, देशाच्या सत्तेला थेट आव्हान देत असतील, तर त्यांच्या विरोधात वापरायचा कायदा असतो, पण तो इथं लोकप्रतिनिधींच्या विरोधात वापरला जातोय. खरोखर विश्वास बसणार नाही अशी ही घटना आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया, सूचना कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.